दादांकडे काश्मीरी कुर्ती आहे, 1000ला 2 अशी आहे. शॉर्ट लॉंग कुठली घेतली तरी 1000ला 2 भेटणार आहे तुम्हाला. दादा कॉन्टॅक्ट नंबर आहे का? मग हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. प्राइस रेंज आहे?
60ला एक, 100ला 2 पॅकेट आहे.
अच्छा,
वेगळे वेगळे लसूण पापड आहे, पंजाबी तडका आहे, कस्तुरी, रेड चिल्ली, ग्रीन चिल्ली.
ओके.
ये रेड चिल्ली में ये मक्की का पापड़ है, राईस चिल्ली, जीरा मसाला, ऑनियन रिंग, नाचनी, साबुदाना राईस पापड़ है.
खरंच खूप छान असं प्रॉडक्ट आहे यांचं. आयुष फूड म्हणून आहे. वेगवेगळे प्रकारचे पापड आहेत, पण खरंच खूप छान आहे. दादा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
या नंबर है वो.
ओके, हा नंबर आहे. खरंच खूप छान आहे चवीला. पापडांचे वेगवेगळे प्रकार आहेत. 100ला 2. आता आपण आलो S&S बॅग्सला स्टॉलवर भेट देण्यासाठी. नमस्कार मॅडम, काय प्रॉडक्ट आहे आपल्याकडे बॅग्समध्ये वेगळं?
बॅगमध्ये वेगळं हे असे एम्ब्रॉयडरी केलेली बॅग आहे.
ओके.
त्याच्यानंतर हे असे पॅच करून ही एक आहे शोल्डर.
ओके, काय प्राइस रेंज आहे?
ही 700ची आहे, ही 1200ची आहे.
आणि ती?
याच्यात तुम्हाला कलर मिळतील, प्रत्येक याच्यामध्ये कलर मिळतील तुम्हाला.
ओके. ओके.
हा एक नवीन प्रकार आहे. हा संबलपुरी बॉर्डरमध्ये विदर्भ बॉर्डर हँडलमध्ये दिलेलं आहे.
ओके.
याच्यामध्ये स्लिंगमध्ये पण आहे. ह्या अशा स्लिंगमध्ये आहे डेलीसाठी.
ओके, छान आहे, छान आहे. आणि ह्याची काय प्राइस आहे?
ही 850ची आहे.
हा, ओके.
ह्याला ना असं पोटली केली आहे,
ओके, वाव, म्हणजे याच्यात तुम्ही सुटे पैसे पण ठेवू शकता.
आरामात ठेवू शकता. कलर मिळतील.
कलर मिळतील. ओके, वॉशेबल आहे ना?
हा एक, हो, हे सगळे वॉशेबल असतात.
ओके.
हा एक आहे. हे मटेरियल भूतानचं आहे,
ओके.
स्लिंग मध्येच आहे, कॉड्रायवरती भूतानचं.
ओके, बाजूने गोंड्यांचं काम केलेलं आहे.
हे 800ला आहे.
ओके, याची काय रेंज आहे?
ही 600ला आहे.
ओके.
आणि ही नथ शिवलेली आहे.
अच्छा, शिवलेली आहे. वाव, खरंच
वेगळा वगैरे प्रत्येक याच्यामध्ये तुम्हाला
येणार वगैरे.
खूप जवळून पहा, शिवलेली असं वाटणार पण नाही.
कलर मिळतील.
खरंच खूप छान काम केलंय. आणि याच्यात कलर्स भेटतील ना?
प्रत्येक याच्यामध्ये तुम्हाला कलर मिळतील.
ओके.
हा एक कलर आहे,
ओके, हा एक कलर आहे.
हा एक आहे.
खरंच खूप छान असं कलर आहे.
ह्यावेळेचा नवीन क्रिएशन आहे.
आणि मेन म्हणजे कोणाला वाटणार पण नाही खरंच ह्याच्यावर वर्क असं केलेलं आहे.
त्यामध्ये ही अशी
खरंच छान आहे. ताई तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
98203 58127.
Okay, thank you. Shabir हलवा आहे यांच्याकडे, केरळाचा हलवा आहे. काय प्राइस आहे याची?
600 per kg.
अच्छा,
ये पिस्ता, कीवी, पीनट्स, अंजीर, खजूर, mix dry fruit, banana jaggery.
अच्छा, ये कौन सा फ्लेवर है?
ये मिक्स ड्राई फ्रूट, ये जॅकफ्रूट हलवा.
अच्छा, और ये वाला? अच्छा. आणि हे आपण इकडे चिप्स आहेत, बनाना चिप्स केरलाचे. इकडे ॲग्रोटेक असं प्रायव्हेट लिमिटेड आहे. ऑइल्स आहे ना?
सनफ्लॉवर, हा सनफ्लॉवरचं ऑइल आहे.
सनफ्लॉवर ऑइल. ओके.
ओके, आणि हे रिस ऑइल आहे, म्हणजे तांदळाचं.
Physically refined rice oil.
No chemical, no cholesterol.
Okay, काय प्राइस आहे याची?
याची प्राइस 150 रुपये.
अच्छा.
म्हणजे आणि मार्केटमध्ये याची प्राइस आहे ना 190 आहे.
दोन वन अर्धा किलो आटा फ्री.
ओके.
आणि इथं आपण 150 देतो. आणि प्लस दोन घेतली ना तुम्ही तर अर्धा किलोचा आटा फ्री.
150ला. अच्छा.
आणि याच्यामध्ये कॅन पण अवेलेबल आहे, 5 लिटर, 15 लिटर.
ओके. अच्छा, कॅन पण आहे. आणि कॅनची प्राइस काय जाते?
कॅनची प्राइस ही 5 लिटरची 700, सॉरी, 750 आणि हे 2200, 15 लिटर.
750. ओके.
100 लिटरचं
15 लिटर. ओके. आणि वरची सगळ्यांची प्राइस सेमच आहे?
याची 800, 5 लिटर गोल्ड.
ओके. गोल्ड. अच्छा.
हा ग्राउंडनट फिल्टर आहे.
ओके.
आणि हे रिसोचं 750.
आणि हे राईस ब्रँड आहे?
हो, हे राईस आहे.
ओके ओके तुमचा काही कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
हो, व्हिजिटिंग कार्ड आहे ना, कॉन्टॅक्ट नंबर पण आहे व्हिजिटिंग.
हे व्हिजिटिंग कार्ड आहे यांचं.
बॅक साईड.
आणि हा कॉन्टॅक्ट नंबर आहे. Thank you दादा. यांच्याकडे छान छान असे ब्लाऊजचं कलेक्शन आहे. चला तर पाहूया. नमस्कार ताई.
नमस्कार. माझं नाव जान्हवी घारगे. ब्रँडचं नाव आहे जान्हवी माहेरचं आहे.
ओके.
माझ्याकडे हँड पेंटिंगमध्ये सगळ्या प्रकारच्या साड्या असतात. प्युअर मल कॉटनवर असतात, रॉ सिल्कवर असतात, प्युअर सिल्कवर पेंटिंग आहे, हँडलूमवर आहे आणि ड्रेस मटेरियलवर पण आम्ही आता स्टार्ट केलेले आहेत.
ओके.
आणि हे सगळं जसं हे सगळं साड्यांवर पेंटिंग केलेलं आहे पूर्ण.
ओके.
हे पेज आहे आणि हा नंबर आहे.
ओके. अच्छा, त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची साडी आहेत. आणि ब्लाऊजची काय रेंज जाते ताई?
ब्लाऊज माझ्याकडे 350पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, आणि याचे सायझेस काय आहे?
Free size.
Free sizes आहे. अच्छा, म्हणजे हे अशी प्रकारची तुम्ही साडीवर मॅच करून तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर यांच्याकडे असे या प्रकारचे ब्लाउजेस पण आहे. याची काय रेंज जाते ताई?
हे 1200.
1200ला आहे. ओके, हे 1200ची रेंज आहे, कारण ह्याच्यावर हँडवर्कचं काम केलेलं आहे. फार छान असं काम केलेलं आहे. हँड पेंटेड आहे साड्या. Thank you ताई. कडे गोबी मंचुरियन मसाला आहे.
ये मसाले रहते हैं मैम, Veg गोभी मंचूरियन मसाला आता है।
okay. ओके.
इसमें डालना कुछ नहीं, आप ऐसा मसाला लो, पानी लो, पेस्ट करो, डालना कुछ नहीं, सिर्फ ऐसा लगा के मिक्स करके फ्राई करेंगे, सेम ऐसा बनेगा मैडम।
हे पहा.
एक ही मसाला रहता है इसमें, कोई भी वेजिटेबल आप बना सकते हैं, एनी 24 आइटम।
अच्छा. अच्छा, एका मसाल्यापासून एवढं सगळ्या कुठल्या भाज्या करू शकतो.
खराब होता नहीं है, 1 ईयर जाएगा।
ओके, हे पहा,
टेस्ट करिए मैडम, गोभी मसाला आएगा
अच्छा, 120चं एक आहे, 200चे दोन पॅकेट आहेत. टेस्ट पण छान आहे खरंच.
मैडम। लगाना, मिक्स करना, डायरेक्ट ऐसा लगा के फ्राई। हाँ, 7020248243।
ओके, यांच्याकडे स्टेप इन वॉक असं यांचं स्टॉल आहे. नमस्कार काका, काय प्राइस रेंज आहे तुमच्याकडे?
600 पासून स्टार्टिंग प्राइस आहे आपल्याकडे.
अच्छा.
त्याच्यामध्ये नाही, दोनच बनवलेले, क्रीम आणि एक ब्लॅक.
ओके, याची प्राइस काय काका?
950, 850 वेगवेगळ्या प्राइस मध्ये.
अच्छा.
त्याच्यात एक बघायचं का नाही?
या ऑल सीझन आहेत का?
तो नेव्ही ब्लू द्या.
ऑल सीझन आहेत.
ऑल सीझन वेअर आहेत. काही चपला अशा आहेत की पावसाळ्यात चालत नाहीत, काही चपला आहेत चालतात पावसाळ्यात.
अच्छा.
जोडी द्या. एक 42 द्या ना वरचा कुठला एक.
पाहून घ्या, यांच्याकडे वेगळ्या प्रकारचे आहेत. हो, पुरी कॉटनचे टॉप आहेत. नमस्कार ताई, जरा तुमची प्रॉडक्ट दाखवतो का? यांच्याकडे जयपुरी कॉटनचे टॉप आहे. हे पहा, प्रिंट्स खूप. ओके, काय प्राइस रेंज जाते यांची?
तिची 900 रुपये, 900 लॉंगवाले वरती.
अच्छा, लॉंग वाले आणि शॉर्ट?
शॉर्ट 500 पासून ना 600 आहे आणि शॉर्ट टॉप आहे जीन्सवरचे 500 रुपये.
ओके, आणि
ठीक आहे. पॅन्ट आहे 350 आहे. सगळे साईज सगळे अवेलेबल आहे तुम्हाला.
अच्छा, आणि सायझेस? ओके, एकदम समर स्पेशल कलर म्हणू शकतो, एकदम रिफ्रेशिंग कलर आहे. यामध्ये पण सायझेस मिळून जातील ना?
त्यामुळे हा सगळं नाही, हा 600चा आहे.
500 ना? 500ला आहे. 600चा आहे. खूप छान आहे. ह्यामध्ये सायझेस मध्ये वेगवेगळे प्रिंट्स आहेत. हे पहा.
हा एक कॉटन आहे.
वाव, असं मटेरियल आहे. खरंच खूप सॉफ्ट मटेरियल आहे समरसाठी. ह्याची पण प्राइस काय आहे? 6. ओके ओके, हे पण पाहतोय, हे पण खूप छान असं मटेरियल आहे. आता पाहतोय तो 500चा आहे. पाहून घ्या, खूप छान असा नेक पॅटर्न आहे. सिम्पल डेली यूज तुम्ही वापरू शकता. यामध्ये पण सायझेस मिळून जातील तुम्हाला. ताई, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
हा 9028534708.
Thank you. आपल्या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. यांच्याकडे जयपुरी कॉटन टॉप आहे. खरंच खूप छान असं कलेक्शन आहे पहा.
पॅन्टच्या पण सगळ्या साईज आहेत.
ओके, पॅन्टच्या पण यांच्याकडे सायझेस आहेत. हे पहा, ह्याची सायझेस किती मिळतील? All sizes available. ह्याची प्राइस रेंज 350. अरे वा, खूप छान आहे. कॉटन आहे ना हे? प्युअर कॉटन, श्रिंक नाही होणार ना? सॉफ्ट मटेरियल आहे आणि श्रिंक पण होणार नाही. पहा, खूप छान असं मटेरियल आहे. यामध्ये कलर्स पण मिळून जातील. Thank you ताई, thank you so much. नक्की विजिट द्या या शॉपला. खादी शर्ट. दादा, खादी शर्टची काय प्राइस रेंज आहे?
हाफ में 250 रुपये, फुल में 300 रुपये।
अच्छा.
इसके ऊपर वाले के 350 रुपये, नीचे वाले के
अच्छा, ओके.
इसके 450।
फुल स्लीव्स के कितने?
फुल स्लीव के 350।
अच्छा, और हाफ स्लीव्स?
300।
अच्छा, त्यांचं कलेक्शन आहे. या ताईंकडे छान छान असे कुर्तीचे सेट आहे. नमस्कार ताई.
नमस्कार, माझं नाव रोशनी सालप. माझ्या ब्रँडचं नाव आहे ऋतिक कलेक्शन. आपल्याकडे प्युअर कॉटनमध्ये one piece, short kurti, long kurti मिळतील.
ओके.
रिव्हर्सिबल जॅकेटसुद्धा आता आलेले आहेत आणि summercollection आपल्याकडे नवीन आलेले आहे. तर व्हिजिट करा गावदेवी मैदान, ठाणे वेस्ट, 23 ते 27 एप्रिल, 11 ते 9 वाजेपर्यंत.
ओके. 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 हे पहा, शॉर्ट कुर्तीमध्ये आलेले. हे काय प्राइस याची?
500पासून स्टार्ट होते आपल्याकडे.
ओके, 500 पासून स्टार्टिंग आहे. ओके.
छान असे प्लेन ऑफिस वेअरसाठी या वन पीस आले. साईड पॉकेट वगैरे दिलेले आहे, स्लीव्ज वगैरे दिलेले आहेत ह्याच्यामध्ये.
अच्छा. ओके, ह्याची काय रेंज जाते?
ह्याची 850 पर्यंत.
850.
अशामध्ये पण आहे 850.
ओके, पहा ह्याच्यामध्ये.
फुल सेट आहे पीस सेट्स 1000 आणि 1250, 1000 आणि 1250 अशा.
अच्छा. आणि रिव्हर्सेबल जॅकेटची काय प्राइस आहे?
रिव्हर्सेबलची 600, दोन्ही साईडने
600. ओके ओके. ताई, तुझा कॉन्टॅक्ट नंबर दे.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8767775929. व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करू शकता.
Thank you. इथे कॅपचं कलेक्शन आहे. कॅपची काय प्राइस आहे दादा?
100ला आहे, 150ला आहे, 250ला आहे, 200ला आहे.
ओके, हे पहा, त्या पिंक वाल्याची काय प्राइस आहे?
200.
200. आणि सॉक्स पण आहेत त्यांच्याकडे. लहान मुलांची कॅप्स पण आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचे कॅप्स आहेत. पहा. दादा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे?
9730068796.
Thank you. यांच्याकडे अशा प्रकारचे गालीचे आहेत. क्या प्राइस है इसकी?
4000 है।
अच्छा, 4000 आहे.
देख लीजिए,
ते पहा, वेगवेगळ्या प्रकारचे गालाचे.
कलर डिजाइन सभी मिलेंगे। अच्छे कॉटन है, वॉशेबल है, जो चाहिए देख लीजिए, कलर मिल जाएगा।
ओके, पहा, वेगवेगळे पॅटर्न्स आहेत 4000 रुपये मध्ये.
ऐसा वाला लेंगे मैडम तो 8000 में आएगा. सब अलग अलग है, 1000 का है.
अच्छा, ये 6000 आले.
6000.
ओके, 6000 आले, पाहून घ्या, कारण हे मटेरियल वेगळं आहे. नक्षत्र आर्ट म्हणून यांचं स्टॉल आहे. पाहू शकता, यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरी आहे. तसेच त्यांच्याकडे देवाची पण मूर्ती आहे छान छान अशी, पाहू शकता. त्याची
कोणत्या ते 6000.
ओके, पहा, वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती आहेत देवांच्या.
हा, फक्त प्लेन ना ते तुम्हाला 600ला भेटेल.
आणि नथचं कसं आहे?
ते 200, 250 स्टार्टिंग.
ओके, हे पहा,
एकच प्लेन, प्लेनमध्ये एकच आहे.
वेगवेगळ्या प्रकारचे यांच्याकडे आहे ज्वेलरी.
दुसरे ब्लॅकमध्ये भेटेल असं.
आणि इयरिंगची काय प्राइस आहे?
इयरिंग्स ये 100, 150 वाले हैं मैम. और बाकी के फिर अलग अलग है, 400, 250, 300.
अच्छा, ओके. आणि यांची काय रेंज जाते?
यांची 1500 पासून हे स्टार्टिंग.
हो, अच्छा, पाहून घ्या, खूप छान असं कलेक्शन यांचं.
1500, 1000, 800. हॅलो, बोला.
नमस्कार दादा.
हा, एकच मिनिट, एकच मिनिट.
नमस्कार दादा.
हा, नमस्कार. माझं नाव श्री खरं म्हटलं तर माझं नाव दीपक केळुसकर, श्री सिद्धिविनायक एंटरप्राइजेस, मालाड पूर्व, मुंबई. मी आणलाय तुम्हाला कुबेरचा दिवा. आता याला दोन साईड आहेत बघा. इथे तुम्हाला जे चित्र दिसतंय बघा, इथे तुम्हाला सगळ्या लक्ष्मी आहेत. या 8 लक्ष्मी आहेत आणि याच्यात तुमची एक कुलदैवत आहे.
ओके.
त्या हिशोबाने तुम्हाला 8 देवींना एकत्र दिवा लागतो. इथे अष्टलक्ष्मी असंही म्हटलं जातं आणि हिला मीनाक्षी म्हणून पण म्हटलं जातं, तर कामाक्षी, सॉरी, कामाक्षी देवी असं म्हटलं जातं.
अष्टलक्ष्मी दिवा, कामाक्षी दिवा.
त्याच्यामध्ये एक आहे की कोणताही दिवा लावल्याने आठही देवीने एकत्र दिवा लागतो. इथे तुम्ही पुढे लावू शकता आणि मध्येही लावू शकता.
ओके. अच्छा.
प्लस याच्या बाकी जे तुम्हाला दिलेलं आहे त्याच्यामध्ये बघा, तुम्हाला इथे गजलक्ष्मी आहे.
ओके.
म्हणजे हा अख्खा कुबेरचा आहे. तुमच्या एक दिवा जरी लावलात तर सगळ्या दिवांना तुम्हाला लागले आहे असं तुम्ही समजू शकता.
हो.
हा दिवा माझ्याकडे तुम्हाला उपलब्ध मिळेल.
बरोबर.
माझा नंबर आहे 9821123606, श्री सिद्धिविनायक एंटरप्राइजेस, मालाड पूर्व.
काय प्राइस आहे याची?
त्याचं असं कॉस्टिंग तुम्हाला 4500 आहे, डिस्काउंट आहे, 3500ला पडतो.
अच्छा.
ओ.
आणि मुंबईला तुम्हाला फ्री आहे डिलिव्हरी.
अच्छा.
मुंबईच्या बाहेर तुम्हाला जे आहे ते एक्स्ट्रा चार्जेस तुम्हाला लागणार.
अच्छा.
आणि हे 1 किलोचा एक दिवा आहे. 1 किलो 100 ग्रॅमच्या घरात जातो हा.
ओ. अच्छा.
आणि अख्खं पितळ आहे.
अख्खा पितळ आहे. ओके.
त्याची डिझाईन बघा, याची जी शार्पनेस जी आहे ते कुठेही अवेलेबल नाही. बघा आतमध्ये बघा, तुम्हाला आतमध्ये दिसेलच.
हो, खरंच खूप एकदम छान आहे, डीप आहे एकदम.
एकदम डीप.
कॉन्टॅक्ट नंबर आहे का तुमचा काही?
हो आहे ना, 9821123606, दीपक केळूस.
ओके. त्याचबरोबर यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे अशी समय आहे.
त्या समया कड्या वगैरे पण आहेत आपल्याकडे. हे बघा, त्याला दिवा कडी म्हणतात, त्याला कुबेर कडी पण म्हटलं जातं. हे दिवामध्ये आतमध्ये पण लावता येतं आणि मोठा दिवा असेल तर मोठ्या दिव्याच्या बरोबर मध्यभागी आपण लावू शकतो अशा रीतीने.
हो.
त्याला समई कडी म्हणतात. हे 2 पीस येतात तुम्हाला, असे 200 रुपयाला आहे.
अच्छा.
त्यानंतर हे दिवा कडी म्हणतात, दिवाच्या आतमध्ये छोटे जे कुठचेही दिवे असतील त्या दिव्यांमध्ये फुलदेवी किंवा लांब देवी असे तुम्ही वापर करू शकता.
ओके.
हा जो आहे तो समई कडी, समईच्या आतमध्ये लावायला, हे कुठच्याही समईच्या आतमध्ये लावता येते, त्याला समई कडी म्हणतात.
ओके.
हे बघा, ही समई कडी आहे, ही दिवा कडी.
समय कडी आहे. ओके. 150 रुपये.
हो. नंतर हे आपल्याला पेस्टेवर हँगर आहे. आपण आपल्या कपाटात अनेक कपडे असे लावतो, 15 ते 20 कपडे लावले तर ते आपला कपाट भरला जातो. कपडे हँगरमध्ये लावा, एकात एक, एकात दोन आणि फक्त खाली सोडून द्या, त्यामुळे जागेची बचत होते.
बरोबर. ओके.
5 पटीमध्ये कपडे जास्त लावता येतात, शर्ट, पॅन्ट, ट्राउझर्स, साड्या, ड्रेसेस, अंडरगार्मेंट्स लावू शकतो. हे आपले कपाटाचे हँगर आहे.
ओके.
हे कुठे हे तर तुम्हाला 250ला पॅकेट आहे.
काय प्राइस आहे त्याची?
एका पॅकेटमध्ये असे 2 पीस येतात, जोडी आहे.
ओके. ओके. पाहू शकता एकदम.
त्याच्यानंतर हा जो आहे हा तुम्हाला मोबाईल आणि टॅब, आपली मान दुखायला लागली तर नवीन मान लावता येत नाही म्हणून आपण याला 360 डिग्रीमध्ये मूव्ह करता येतो. आणि आपल्याला पाहिजे असेल तसं तुम्ही झोपून, उठून, बसून, लोळून कसंही मोबाईल बघू शकता.
ओके.
आणि 360 डिग्री मुव्हेबल आहे. हा तुम्हाला 900 रुपयाला येतो.
ओके, छान असं.
हा मोबाईल लॅपटॉप स्टँड आहे, लॅपटॉपसाठी आहे. लॅपटॉप ठेवायचं, याला I angle मिळते, त्यामुळे डोळ्यांना त्रास होत नाही आणि लॅपटॉप गरम होणार नाही. 24 तास तुमचा लॅपटॉप वापरणार.
काय प्राइस आहे याची?
हा येतो 700 रुपयाला.
अच्छा, आणि याची?
आणि हे 350 ग्रामचं पीस आहे. हे हेवी वेटर्स आहेत, हे लक्षात ठेवा.
अच्छा. ओके.
तुम्हाला जे पण क्वालिटी आहे तुम्हाला हाय क्वालिटी मिळेल.
अच्छा. ओके, पहा.
असा रांगोळी स्टॅम्प आहे. आपण रांगोळी काढताना खूप त्रासदायक होतो, पण सकाळ, दुपार, संध्याकाळ आपण रांगोळी काढू शकतो. कशा रीतीने तर जस्ट घ्या, याला असं होल्ड करा, फक्त स्टॅम्प मारा, झटकेपाट रांगोळी काढता येते आणि नॉनस्टॉप रांगोळी काढू शकतो. लक्ष्मी बाजूवाल्यांच्या घरात आहे, आपल्या घरात चालत यायला पाहिजे तर टप्प्याटप्प्याने चालत आपल्या घरात येऊ शकते. हे तुम्हाला 150ला सेट आहे, 6 पीसचा सेट आहे बघा, असं 6 पीस आहे त्याच्यामध्ये.
अच्छा. हे पहा. हे पहा, हे वेगवेगळे स्टॅम्प येतील त्याच्यामध्ये.
हो. हे सगळे आयटम तुम्हाला घरपोच मिळतील. फक्त नंबर आहे 9821123606. जे नॉर्मल चार्जेस आहेत ते तुम्हाला द्यावे लागतात, कारण प्रत्येक सिटीमध्ये आम्ही जाऊ शकत नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये जाऊ शकत नाही.
ओके.
आणि ते तुम्हाला पोस्टाद्वारे किंवा कुरिअरद्वारे आम्ही पाठवतो.
ओके, thank.
धन्यवाद.
आपण आलोय संजनाच कलेक्शन मध्ये. त्या पहा, यांच्याकडे वेगवेगळे कलरचे प्रकारचे साड्या आहेत. काय प्राइस रेंज आहे ताई?
आपल्याकडे 700 पासून 7000 पर्यंत साड्या आहेत.
ओके.
आणि नवीन नवीन बरंच आलंय. मिरर सिल्क आलंय, टिश्यू सिल्कमध्ये आहेत नवीन साड्या.
ओके.
त्याच्यानंतर आसाम सिल्कमध्ये नवीन डिझाईन आलंय.
हां, त्याची काय प्राइस आहे?
ब्लॅक साईड आसाम सिल्क 2200ला येईल तुम्हाला.
ओके.
हे टिश्यू सिल्क एम्ब्रॉयडरी वाला 3200ला येईल. हे 2800ला येईल. मिरर सिल्क हे नवीन आलेलं आहे. त्याच्यानंतर इकत आहेत सिल्कमध्ये आपल्याकडे.
अच्छा.
मलमल कॉटन नवीन आले आहेत साड्या, नवीन प्रिंट बऱ्याच ॲड झाल्या आहेत त्याच्यामध्ये.
ओके. याची काय प्राइस रेंज आहे मल कॉटन?
1450.
ओके.
इरकल आहे.
हे पहा, इरकल पण आहे. याची काय रेंज आहे?
1850, 2 ply कॉटन.
1800 पण. पाहू शकता, खूप छान असं कलेक्शन.
हे ऑर्गॅन्झा आहे. आपलं ऑर्गॅन्झाची खासियत अशी आहे की ऑर्गॅन्झा फुलत नाही आपली साडी.
हा हा, खूप छान आहे आणि त्यामध्ये भरपूर कलर्स पण आहेत. काय प्राइस रेंज याची?
ह्याच्यामध्ये 1600 ते 2200 पर्यंत रेंज आहे.
ओके. आणि त्याच्या बाजूची आहे ती? ओके ओके.
ते लावले आपण.
ही 1350 आहे पहा.
ह्याच्यामध्ये 22 ते 25 कलर आहेत माझ्याकडे.
ओके, हे पहा. आणि हे त्याच्यातले बरेचसे कलर्स आहेत. अजूनही कलर्स मिळून जातील तुम्हाला त्यातले. त्याचबरोबर यांच्याकडे ब्युटी प्रोडक्ट पण आहेत.
सगळं आयुर्वेदिक आहे.
सगळं आयुर्वेदिक आहे आणि खूप छान असे प्रॉडक्ट आहेत, हर्बल प्रॉडक्ट आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारची ॲलर्जी वगैरे होणार नाही.
हा साबण जो आहे हा खरूज, नायटा, स्किनच्या रोगांवरती उत्तम आहे. सगळ्या प्रकारचे फंगल बरे करतो. सोरायसिस, एक्झिमाच्या जखमा रिपेअर करून केलेल्या आहेत त्याने साबण आणि क्रीमने.
ओके ओके. काय प्राइसिंग याची?
साबण 150 आणि क्रीम आपलं 300चं आहे, 600चं आहे, 100चं आहे. ॲज you wish, सुरुवातीला काय तुम्हाला ट्रायलला घ्यायचं आहे.
ओके.
हा कडुलिंबाच्या पानांचा साबण आहे. ह्यात कडुलिंब आहेत, सगळं क्रश करून टाकलेलं कडुलिंबाचं ऑइल आहे.
अच्छा.
हे विनाकारण खाज येणं कमी करतं, पिंपल्स कमी करतं, ॲलर्जीवाल्या स्किनसाठी उत्तम आहे. हा टी ट्री ॲलोवेरा आहे. हा साबण सुद्धा ॲलर्जी आणि पिंपल्ससाठी उत्तम आहे. हा पपया सॅफ्रॉन आहे. हा ग्लो देतो, ड्रायनेस कमी करतो.
याची काय प्राइस रेंज आहे?
कुठचाही साबण आपलं 150चाच आहे.
150चाच आहे. ओके.
हा चारकोल, ॲक्टिव्हेटेड चारकोल आहे. हा डिटॉक्स करतो.
टॅनिंगसाठीच आहे स्पेशली.
नाही, हा डिटॉक्स करतो स्किनला.
ओके ओके.
हा उटण्याचा साबण आहे, स्क्रब करतो. उटणं भरपूर आहे याच्यात, चंदनाचं तेल आहे, तिळाचं तेल आहे आणि आपल्या उटण्याचा सुगंध तर बघा.
आणि उठणं खरंच खूप सुंदर असा वास येतोय, एकदम दिवाळी पहाटाची आठवण सारखी आली. खरंच इतका सुंदर सुवास एकदम आहे.
त्याच्यानंतर आपला हा टॅनिंग पॅक आहे. हा टॅन करतो चेहऱ्यावरचं, अंडरआर्मचं, थाईचं, सगळीकडचं.
अच्छा.
5 वर्षाच्या वरती कोणालाही लावा.
ओके. याची काय प्राइसिंग जाते?
हे 250चं आहे, छोटा 80चा आहे, ट्रायलसाठी जर का घ्यायचं असेल तर.
ओके.
हे आपलं स्क्रब आहे.
त्यासोबत यांच्याकडे मुलतानी माती पण आहे. ह्याचं पॅकेट आहे ते. आणि याची काय प्राइसिंग जाते?
70 रुपये.
70 रुपये. हे पण.
हे स्क्रब आहे, जे ग्लो देतं, ड्रायनेस कमी करतं. सो ह्याचा छोटा पॅक आहे, मोठा पॅक आहे.
ओके
आणि हे एक आयुर्वेदिक फेशियल आहे.
ओके.
हा स्किन टायटनिंग पॅक आहे. हा ऑइली स्किनसाठी उत्तम काम करतो, ओपन पोर्स मिनिमाइज करतो. आपली ही पिगमेंटेशनची ट्रीटमेंट आहे, ही खूप खास आहे आणि आपल्याला जवळपास महिन्याभरात, 15 दिवसात आपला रिझल्ट देतोय.
अच्छा.
काय सिरीज, या सिरीजची प्राइस रेंज काय जाते?
हे 850 आहे, हे 1250 आहे आणि त्याच्यावर एक फेस वॉश आहे 320.
अच्छा.
आणि 100% रिझल्ट आहे प्रत्येक गोष्टीचा.
ओके.
ड्राय बॉडीचं ड्राय स्किन असेल तर हा हे ऑइल आहे.
नरिशिंग ऑइल आहे.
हां, हे ड्रायनेस कमी करतं, पील होणाऱ्या स्किनला रिपेअर केलं आहे. आणि
ओके.
हा अँटीरिंकल ऑइल आहे, ज्यांची नॉर्मल किंवा ड्राय स्किन आहे त्याच्या फेसला टायटनिंगचं काम करतं, रिंकल्स कमी करतं. हे प्युअर गुलाबजल आहे, गावठी गुलाबांचं. हे डोळ्यांची हीट कमी करतं, डोळ्यांचा स्ट्रेस कमी करतं, प्युअर काकडीपासून बनलंय.
Dark circle. ओके. त्यामध्ये छोटंसं पॅकेट पण आहे आणि हे मोठं पण आहे. छोट्याची काय प्राइस जाते?
छोटं 150 आहे, मोठं 400 आहे.
ओके.
हे नरिशिंग जेल आहे जे बॉडीची हीट कमी करतं. छोटं 150ला मॅम.
काय करायचं होतं हे?
डोळ्यांच्या खाली. आणि हे जे आहे नरिशिंग जेल, हे बॉडीची हीट कमी करतं. ज्याच्या तळव्यांची आगाग होते, बॉडीमध्ये हीट आहे, त्यांना हे औषध आहे. ऑइली स्किन आणि पिंपल्स वाल्यांसाठी मॉइश्चरायझर आहे. आता आपण हे डार्क सर्कल दाखवूया ह्या मॅडमना.
हां.
हे डोळ्यांच्या खाली लावायचं, वर लावायचं.
अच्छा.
प्युअर काकडीचा अर्क आहे. ही तरोमाची थेरपी आहे, दुसऱ्याच्यात काहीच नाही आहे. हा माझा ट्रायल पॅक आहे, मिक्स होऊ नये म्हणून वेगळा ठेवते जरा.
ओके.
तुम्ही पण लावून बघा.
खरं.
खाली आणि वर लावा, पापण्यांना लावू नका. 5 वर्षाच्या वरती कोणी लावू शकतं.
ओके.
डोळ्यात गेला तरी हरकत नाही, पण पापण्यांना लावायचं नाही.
त्याने काय होतं ते?
रिलॅक्स करा. तुम्हाला कसं वाटतंय बघा डोळे बंद करून.
खरंच खूप गारगार वाटलं एकदम.
आता हेही दाखवते तुम्हाला. हे ज्याच्या तळव्यांची आगाग होते, बॉडीमध्ये हीट आहे, त्यांना हे औषध आहे. आपण या मॅडमला ट्राय करूया. तुम्हाला एक, तुम्ही हे ट्राय करा.
ओके.
400.
अच्छा.
परफ्युम्स आहेत सगळे. हे सगळे हाय एंड परफ्युम्स आहेत आणि जे केमिकल फ्री आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट माझ्या हातून बनले आहेत.
ओके. ओके.
त्याचे आपण ब्रँड बघू शकता. ह्या ब्रँडची नावं मी खाली लिहिली आहेत.
ओके. हे पहा, चेरी ब्लॉसम आहे आणि हे. ओके.
हा आयसिमियाक आहे.
ओके.
अजून हे बरेचसे असे परफ्युम्स आहेत.
यांची काय रेंज जाते?
हे सगळं 420चं आहे, 30 ml.
ओके.
पण जर का हे तुम्ही ओरिजिनल घ्यायला गेलात, ओरिजिनल इन the sense ब्रँडवाले घ्यायला गेलात, तर तुम्हाला 8 ते 24 हजारची रेंज पडते. ही हेअरफॉल ट्रीटमेंट आहे, जे केस गळणं थांबवतं, घनदाट करतं आणि हे नुसतं लावलं एक वर्ष तर रिग्रोथ करतं.
अच्छा.
हे डॅन्ड्रफसाठी आहे. डोक्यातल्या खपल्या पोळ्या कमी करतं आणि केस गळणं थांबवतं. सो आपलं आहे असं सगळं.
खूप छान प्रोडक्ट आहे. Thank you so much एवढे माहिती दिल्याबद्दल. आपला कॉन्टॅक्ट नंबर?
माझा नंबर आहे 9870063223.
Thank you so much. नक्की विजिट द्या संजना कलेक्शनला.
छान आहे आंबा. आम्ही गावावर आणतो
कितीला आहे?
750.
750.
750ला आहे. पहा, खूप छान आहे.
650 इकडे आहे.
आणि मोठे आंबे सध्या संपले, ते उद्या येतील.
हे 650 वाले.
ते 650 वाले आणि हे इकडचे आहे ते 750चे.
मोठेवाले संपलेले आहेत.
हा, मोठेवाले उद्या येतील.
आता मोठेवाले उद्या येतील. संपला माल, संपला मोठेवाले.
ओके. ओके.
त्याचे ते 900, 4 डझनची पेटी येते.
ते किती डझनचे असतात? अच्छा, ओके.
ती 900 ते 800 पर्यंत येतो. घरपोच असेल तर आपण 800-900 800 रुपयाला देतो.
ओके, तुमचा काही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहे का?
750775628.
ओके. तसंच इथे पाहू शकता, असे वेगवेगळ्या प्रकारचे पॉट आहेत. चिनी मातीची सगळी प्रकारची तुम्हाला भांडी मिळतील. चिनी मातीची भरणी 500ला एक आहे चिनी मातीची. आणि याची प्राइस काय? 300. अच्छा, पहा 300ला आहे. खूप छान असं कलेक्शन आहे. आणि या सेटची प्राइस काय जाते?
1650.
अच्छा, 1650. हे सूप बाउलचं काय रेंज आहे?
1250 में।
अच्छा, पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारचं तुम्हाला इथे बाउल सेट पण मिळून जाईल. आणि हे प्लेट्स आहे. प्लेटची काय रेंज आहे?
350 में है, 650 में है।
अच्छा, 350 वाली कोणची आहे?
ये 350 का ही है।
अच्छा, वा, 350ला ही आहे. आणि 650 वाली?
650।
वा.
हैंड पेंटिंग है, ये मशीन पेंटिंग है।
अच्छा, हँड पेंटिंग. अच्छा, हे मशीन पेंटिंग आहे. आणि हे प्लेन वाले वगैरे कशी आहे?
आपको 450 में आएगा, 350 में आएगा, 550 में है, ये 550 में आएगा।
अच्छा.
हैंड पेंटिंग है, 450 का आएगा।
हाँ. अच्छा, पहा म्हणजे 450 जास्त महाग नाही, अगदी वाजवी दरात तुम्हाला मिळून जातात प्लेट्स, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. आणि ह्याचं काय प्राइस आहे?
कढ़ाई
हा, ये वाला ये. अच्छा, हे 900 रुपये. खरंच खूप छान दिसते.
ठीक है, 100 रुपये का
आणि इथे भेळपुरीचा स्टॉल आहे. भेळपुरी काय प्राइस आहे?
50।
50. शेव बटाटा पुरी?
सेम.
सेम सेम. कौन सा भी लो 50 रुपीज.
पानीपुरी 40 है.
पानीपुरी 40 आहे. ओके. म्हैसूर स्पेशल गोबी मंचुरियन. मंचुरियन कसं प्लेट आहे?
50 रुपये मैडम.
हां, 50.
50, 50.
ओके, हे पहा कशी आहे?
30 रुपीज़।
अच्छा, 30 रुपीजला आहे. बघा, इथे आल्यावर तुम्हाला खायचेही प्रकार तुम्हाला मिळून जातील. बसून खायची पण सोय केलेली आहे. राजू नाशिक गोळा असा पण आहे इकडे. लहान मुलांसाठी पॉपकॉर्नची पण सोय आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे शूट करायला मला 2 ते 2.5 तास लागले, त्यामुळे खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.